चायला ट्रॅक्टरला तर एकही गिऱ्हाईक आहे ना. त्याला यंदा नाही पावसाळ्याने ना चांगलाच चांगला खुट्टा घालून दिला. खिट्टी निघा ना, पण खुट्टा खुट्टा निघतोय पण खिटी निघत नाही, अशी गंमत आहे. नागरच जा चालू नाही राहिला. डोक्यात कोणाचा फोन आला का? <clears throat> Hello.
Hello विशाल, काय करतोय?
काढतोय.
काय काढतोय?
फोटो.
फोटो काढतोय.
हम्म.
ऐक ना, एक काम होतं तुझ्याकडे.
काय काम होतं?
मी एक पोरगी घेऊन अं, आलोय रे.
नांगरायचं आहे का? पोरगी?
हा.
<coughs> पोरगी कोणाची?
नाशिकमधली पोरगी आणली पळून.
काय?
हा, मग आता.
पोरगी पळून?
हा.
हा का?
मग काय, घरी गेलो तर परत मग काय तर राडा होईल, त्याच्यापेक्षा तुला फोन लावला, म्हणलं येतो मळ्यात तुझ्याकडे घेऊन.
अरे बापरे, चायला. हम्म, या भाऊ, तुला जे आता दिवस नाही राहत येणार, महिना सव्वा महिना राहत येईल भाऊ.
बा झालं, महिनाभर राहिलं तरी चिकार झालं.
कारण आहे बाय, मामा तर आहे ना नर्मदा परिक्रमाला जायले, दोन महिन्यात ते घरी येईल.
म्हातारा येईपर्यंत तरी राहू दे.
त्या त्याच्या अगोदर तुला माहितून जावं लागेल भाऊ.
हा, म्हातारा यायच्या आठ दिवस अगोदर जातो बाबा.
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे, येऊन जाय मग, काय अडचण नाही.
बर बर.
आणि जीव लावून ये बरं का माझ्या बहिणीला.
हो हो. बर बर.
बाई मला वाटलं पळून जायचं म्हणजे तुम्ही मला एखाद्या फोर व्हीलरमध्ये पळून नेशाल का काय? आखी जत्रा माईवाली पायी पायी काढली तुम्ही.
अगं पाय पाय म्हणजे आता इकडं मळ्याच्या ठिकाणी राहायचं म्हणल्यावर पाय पाय नको काय यायला?
मला काय माहिती बाई तुमच्या मागं पळून आल्यावर या असा माझ्या जिंदगीचा तमाशा होईल. आत
हे बघ, घरी गेलो तर ते माझ्या आई नाही शानी, मग गावात लगेच माझी धिंड काढेल.
पण मग आता मला बी कुठं घरी जाता येणार? आता आठ दिवस झाले, आठ दिवसापासून सारखा आपला कोंबडा कोंबडीचा खेळ चालू आहे. मला घरी गेल्यावर काय घरात घेणार आहे का?
हा मग म्हणून आता मित्राला फोन लावलाय, मित्राच्या घरी जाऊ, गावाच्या बाहेर आहे त्याचं मळ्यात घर.
खरी गोष्ट आहे रे बाबा.
मग तुझी इच्छा आहे का घरी जावं ना मा- आईचा मार खाऊन घ्यावा?
तुला तुझ्या आईचं पडलंय आणि मला माय गणुगोताचं नाही पडलं का?
एवढं कळतं ना.
मग पळून जायच्या टायमाला विचार करायचा होता ना. पण आता माझ्या जीवाला लाज वाटायला लागत होती, तो संग मी यायला लागत होतं का?
हम्म. आलं आलं.
आता कु कुठं जायचं?
हे काय इथंच आहे, बसलाय बघ तू मित्र माझा.
हा का?
हम्म. विशाल नमस्कार.
काय रे?
काय बरं आहेस ना?
नमस्कार भाऊजी.
यो बाबू,
काय झालं?
तुझ्या प्रभातीच आणले जात.
मग
माझं काय एवढं वय आहे काय जाफराबाजी म्हणते मला. माझं फक्त बावन चालू आहे.
फक्त बावन्न?
हा.
हा.
उलट के बावनचे उलटे कर बरं, किती होते?
हे बत्तीस.
हां
बत
पंचवीस.
देऊ का दोन चार मुसकाडात तो आलं.
काय झालं?
किती होते?
हे असंच करतं बाया.
नाही पंचवीस.
अरे मग तो पंचवीस, तिचं बावन्न, डायरेक्ट निम्मा निम्मा फरक आहे ना, निम्म्याला वर.
हा काय जाऊ दे.
पण जाऊ दे, दुधाची आणली बरं का तो.
चांगले आहे ना,
मग एकच नंबर आहे, दुभती पण म्हणजे
टेन्शन नाही.
रोजा राजीन जरी गेली तरी तुला ती पैसे आणि जाईल रोजचे.
दुपती बिपती काही नाही, फक्त आडान मोठं आहे खाटीची.
हा का? ये बाबू बोला
तुमच्यावाल्या मित्राचा काही जनावरांचा व्यापार आहे का काय? मशीनचा व्यापारी का काय?
ते जनावर घेतो विकतो.
मग त्याला चांगली बाई दिसा ना का काय तो जाफरच म्हणून राहिला.
भाऊ, ही भादी आहे, हे नाही कालवड नाही, भादी भादी तीन झोप्याच्या पुढची.
हा
तर तुला कवा किटल्या लावून मला पिळायचंय? ओ तुम्ही ज्या कामाला आणलं त्या कामाचं बोला, नाही तर मी चालले निघून.
कुठे जाते थांब.
का रे गंगाराम,
हा
मला एक सांग,
हा
हे एवढं मोठं जनावर तुला झापल का रे?
हा मग
अरे ते केवढं येते
हाय मस्त मोठं. मग
होतं ते ना.
मग लय वेळा झालं.
हा का?
हा
लय वेळा झाला. परवाच्या दिवशी तर रात्रीचा आम्ही झोपेलो होतो, दम कोंडला होता त्यांच्यावाला आडानात तोंड गुतलं होतं, दम कोंडला. काय सांगू तुम्हाला.
अरे बापरे. मग रे गंगाराम,
काय नाही घेतलं रिटून मग तसंच.
तुम्ही ना त्याला दूध पाजी जा बरं का वहिनी, त्याला दूध पाजी जा.
हम्म आता रोज चिटू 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 चिट्टी ते ते
या बाय तुला सांगतो दोन लिटर दूध पे जाय तो.
आणि ते प्यायला लागल्यापासून तर मा कॅल्शियम कमी झालं, नाही तर माझी अजून तब्येत होती.
हा का
हा
मग
तब्येत कमी केली
ये बाबू भाऊ, हे कुठं सापडलं रे जनावर तुला?
ते नाशिकमध्ये
कुठं? भद्रकालीत.
भद्रकालीत.
भंगार गोळा करीत होती मी. चांगला धंदा सोडला आणि याच्या मागं लागून आले. मी म्हणलं हा मला फोर व्हीलरमध्ये इंडवील.
ए बाई, काय नाव आहे तो?
तर त्यानं आठ आठ दिवस झाले मला पायी पायीच हिंडावलंय.
तो नाव काय? वहिनी तुमचं नाव काय हो?
माझं नाव गजराबाई.
गजराबाई. तू भंगारवाली वाटत का?
भंगाराची विकायचे भाऊ मी.
हा तू शिकव भंगारवाली म्हणे काय.
बघ कशी बोलते भंगारवाली म्हणे.
मग भद्रकालीमध्ये मी का काय काउंटरवर बसेल होते का काय?
पाहायला वाटू राहिलं बुवा एकदा, लई दिवस झाले मला जरा असं पाहायला वाटतं थोडं.
कुठं नाही रे.
हा ना खरंच.
कुठं पाहायला वाटत आहे मला?
भद्रकालीत कुठं राहते?
हम्म?
भद्रकालीत कुठं राहते? माडीवर राहते ना तू?
नाही नाही, माडी बिडी नाही राहत मी.
मग तोंड तोंड उघडं कर ना.
तोंड उघडच आहे मा.
अगं तो तोंड उघडं करत
बघ तोंड दाखव ना, का लपवायला लागलीस?
तोंड दाखव ना.
असं का म्हणून पाहू राहिले ते मायक?
तुला कुठं तर बघितली म्हणते.
गजराबाई घाले ना तू?
हा
हा
घाले नाही, आय घाले.
मध्ये आहे आणि पुढं घाले.
हम्म हम्म
हा आहे म्हणजे काहीतरी असं इस्माईल नाव होतं तो व बापाचं.
हम्म हम्म.
भाऊ
हा
ही अड्डा चालवायची मालकीन होती.
काय काय म्हणतो?
हा ये बाय बाय ऐक तुला मी सांगतो
अड्डा
मी अड्डा जरी चालवला पण मी काही तसे कामं करेल नाही, पण चार दोन गिरायक व्हायची.
काम केले नाही, चार दोन गिरायक व्हायचे. अय गजरे.
बरं तुम्ही तुमच्याकडं आम्ही लपायला आलोय का तुम्ही मायावाला सात बारा उचकू राहिले?
तो विषय नाही.
म्हणजे मी आता त्याच्यातून बाहेर निघू राहिले, तुम्ही परत मायावाला चिखलच उडू राहिले का?
मी काय म्हणतो
सच शिकलं गोड म्हणजे.
हा
मी काय म्हणतो ते सगळी बात खरी आहे, फक्त विषय काय माहिती आहे का, मी तुम्हाला ठेवतो
हम्म
हा
पण याच्यामध्ये माझा पण स्वार्थ राहील भाऊ.
काय स्वार्थ तुझा?
हा
तुझा काय स्वार्थ आहे आता?
हेच मी कवर जगू याच्यावर, याच्यावर कवर जगू, मी कवर जगू. पार गेलं ना, पडले ना पार, ते
गट्टे पडले पार. हालो हालो
कवर जगू.
आईला. सगळं अवघडच झालं रे.
सगळं अवघड. म्हणजे तुम्हाला जर हेच करायचं होतं तिडे जे मी ते करीत होते, मी म्हणले जाऊ दे मोरदे बाय, कसा का असा ना, पण मी याच्यातून बाहेर निघाल, तुम्ही तर परत इडं येऊन त्याच्यावरच बसू राहिले मला.
हा, तू ह्याच्यात होती मला कावा माहिती होतं तेव्हा.
नाही तर तुम्हाला सांगता बा, नाही तर
मी बी त्याच्यातून बाहेर निघाले होते आणि भंगार गोळा करीत होते, मग आपली गो भेट झाली.
हा का?
आपण तसं ठेवणारच नाही तुम्हाला. नाही तर बा लगेच मी लगेच मी तुला सांगतो, तुम्ही इथून लवकर जा, नाही तर मी पोलिसाला बोलून घेईन.
आणि पोलिसाला बोलावलं तर पोलीस काय करणार?
काही एक चिखलातली बाई एक बाहेर येऊन जर संसार करू राहिली तर पोलीस काय म्हणणार आहे? करच म्हणतील ना बिचारे. का ते मला धरून नेणार आहे?
माझ्या मी काय म्हणतो, मला ऐका, मा नाव आहे, माझी इज्जत आहे, मा वजन आहे गावामध्ये.
मी काय कोणाचं वाटोळं केलं? मग तुला काय गोष्ट तुला
माझ्या मळ्यात जर राहायचं असलं, माझ्या मळ्यात जर राहायचं असलं तर माझ्याबरोबर
हा मग तुला काही गोष्टी करून दिल्या तर मग नाही तुला इज्जत.
काही गोष्टींनी कार्यक्रम
म्हणजे कार्यक्रम करून दिला तर मग नाही त्याला इज्जत.
ते चार भिंतीच्या आत राहणार आहे.
चार भिंतीच्या त्या आईला माझा काय विचार आहे का नाही?
मग आमच्या जवळ कोणी
अरे बुसनाळ तोंड तोंडाच्या खेड्या भोकाच्या, तुला काही अक्कल बिक्कल आहे का? हा शेंगुळ्या, हा विचार करून आणायचं ना. तुला पटली कस काही? हा तिचं बॅकग्राऊंड चेक करायचं ना, तरी म्हणलं ओळखी ओळखी तिला पाहिले पाहिले, दुसरे दिसले नाही का तुला?
आईला ते मा-
का हेच जनावर दिसलं तुला?
काय रे ते लगेच अं, मला सापडलं नाही, लगेच झालं म्हणून तर घेऊन आलो. आईला माझी आई तर कळायला कळायला मला तर दूर काढत.
मीठ होईल. मी या बाय कळून देणार नाही कोणाला. झाकली मूठ सव्वा लाखाची राहील. तुम्ही जवळ इथं दे महिना दीड महिना राहणार आहे, महिना दीड महिना मस्त मला अशी खुशी राहून द्यायचं.
हा.
माझ्याकडे आहे बाय टेन्शन नाही. किराणा आपलं किराणा दुकान आहे ना, तिथून रोज मी साखरेची पिशी घेऊनच जाईल.
हा.
डोक्याला डोक्याला
काय करायचं का घरी?
काय घेऊन येईन?
ताण साखरेची
दुधाची पिशी.
साखर.
मग बरोबर आहे ना, मग सेफ्टी पाहिजे ना काहीतरी. पाकिट आणायला मी नाही जाणार, मला लाज वाटते मी याच्यामध्ये मेडिकलमध्ये,
हा का?
मग सरकारी दवाखान्यातून बॉक्सच आणून ठेव ना, आता महिनाभर येणार आहे म्हणले.
त्याच्यात लाज वाटते मला तिथं जायला.
आणि मग त्या साखरेच्या पिशा फाटल्या आणि त्या जर मधीच राहिल्या मग
कसं काय पाठवेल, मोठाल्या जाड आहे ना, तेलाच्या पिशव्या बी आहे ना.
आईला ह्यांची तर पुढचीच तयारी दिसायला लागली, तर माझं सगळं अवघड झालं.
ते तुम्ही पहा, तुम्ही तुम्ही पहा,
हा मी पाव.
तुम्ही पहा. तुम्ही मला आगीतून काढलं आणि फुफुट्यात आणून टाकले. आता तुम्ही पहा.
तू पाय बाबा, तू ठरव.
तुम्हाला मी निघायच्या टायमाला काय म्हणले होते? मी येत नाही बाबा, हाल करणार असेल तर तुम्ही काय बोलले? इथून पुढची सगळी जबाबदारी माझी.
हा, इथून पुढची सगळी जबाबदारी माझी होती, पण ही मागचं झक मारलेले बॅकग्राऊंड मला माहिती नव्हतं ना.
हा मग
भाऊ जुनी म्हण आहे, पेरलं तर उगत.
हा हा
हा हा तसं हिनं जे पेरेले ते उगणार आहे.
तेच उगवलंय.
आणि एक एक गाणं आहे पाहिजे अभंग एक, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
फळ दे ईश्वर.
हा हिचे जे कर्म आहे ना बरं का, त्याचे फळं भोगू राहिली, बाकी काही नाही.
मी काय फळे बिळ नाही मला काही, मला काय इकडून उठायचंय आणि परत तिकडे जाऊन बसायचंय.
हा हा का?
तुमचं आणि माझं जमणार नाही, माई मी निघून जाते लागलं तर. उठते मी.
भाऊ हिला रोजची चार चारची सवय आहे, ही नाही थांबणार तुझ्याजवळ.
मला दहा लागू दे, पण मी आता सोडले ना
ए बाई
नाही.
गंगाराम तुमच्या तोंडा पाहून.
गंगाराम, तेव्हा ते तिला थांबू नको इथं.
हा
तेव्हा ते फाशी फाशी घ्यावं लागेल, शब्द आहे आपला.
नाही नाही, खरं आहे तुझं म्हणणं, पटतं मला. नाही नाही, ते नसलेली पिढा बरी आहे ना.
तिला हाकलून देतो. आणि यांनी काय डागडागिने केले असेल तुला या भावनेच्या भरी तर देऊन टाकते.
मला काय नाही कोणाची भावना बिवना कोणाची भावना नाही येत माझ्यापर्यंत. हे सगळं मी उलट मागं थोडं घेऊन येईल.
बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, चल ना तुला तीनशे देतो एकदा.
हम्म. शर्ट द्या.
कसला का बरं?
शर्ट मी घेतला ना तुम्हाला,
होय मी काय म्हणतो,
हा
शालीमारला शर्ट घेतला ना, शर्ट द्या मग मावाला काढून.
हा
होय चल ना तीनशे देतो.
मला नाही तीनशे बिनशे लाग.
लई-
शर्ट दे काढून.
अरे आलीच आहे. अरे बोनी करून जाय.
माझ्या इज्जतीचाच पंचनामा करायचा होता आणि शर्ट दे काढून.
आता शर्ट देऊ का?
दे काढून शर्ट.
पॅन्ट पॅन्ट
थांब जरा मोबाईल तर घेऊ दे मला. काय
त्याला लय तुईवाली गरज असली ना,
पॅन्ट कोणाची?
नाही, पॅन्ट माझीच आहे, पॅन्ट माझीच आहे.
पॅन्ट तो वालीच ना.
दे शर्ट काढून.
नाही, लय द- धर धर हे घे आणि एकदाची जाच बरं, इथं थांबूच नको.
हा
अरे भाऊ हे मला
ए,
तो तोवाला मित्र आहे ना, मग दे त्या, तो त्याचा शर्ट देईन तुला.
माहिती आहे यांचे वागणे,
बरं आहे ना, पण त्या मित्रांनी तर डोळा उघडला माझं.
हम्म.
धर हे शर्ट घे आणि जा बरं.
आता मित्राला माझ्याकडून अपेक्षा होती ना, जाईन मित्राखाली वाक, मित्राकडून घे मारून तुईवाली.
हा, नाही धर जा
ते आमच्या आम्ही पाहू.
हा
जा रे.
तुला तीनशे लागत असेल चाल लगेच.
तुला मी अजून वरून दोनशे देते, याची मारीत बस.
हा, जा निघ.
बाड खाऊ.
पाहिलं का वडा लावून गेली.
मी बी भोंगळाच करून पाठवलं.